चला तर मग आता काकीची तयारी झाली आणि काकी आपले वाना भरता ताटात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज जर कालचा ब्लॉग बघून नसाल तर जाऊन तो पहिलं बघून येवा. आणि आज Vatpaurnima असा आणि आता जस्टच कनेडी बाजारात गेलेलो आहे मी. आणि बाजारात येताना खाऊसाठी काय काय घेऊन इल्ले घराकडे बघा, खातात आता हे वडापाव आणि कोल्ड्रिंक्स वगैरे. आता खाऊया बिऊया मस्तपैकी. हे बघा, काकी आजी आमची, आजी माझी. ए काय बघू आता, चला मी पण खातोय. आणि नको तू पण तयारी कशी चालली आहे वटपौर्णिमेची दाखवूया. चला तर मग सायली आता आपला चाललेला असा.
आयुष्यमान भव.
काय नारळ सोलतं काय?
हो.
चला आता काका नाही नारळ काढलेले आहेत, पण मशीन घेऊया नारळ सोलूची आणि सोलूया. कोंबड्यांच्या खोलीत आहे.
चार आण तू बताइए का पाच.
नारळ नारळ टाकतंय हा. चला आता काका नारळ काढले नात आणि नारळ सोलता लागतात ना घरात. जसं की म्हणजे मी तुमका बोलले, काही वाना भरूची कामं चालू होती बघा. ही एक भरून झालेला आणि आता ही बाकीची इकडे ह्या ताटात भरूची असत. आणि ही वाना घेऊन आता वटपौर्णिमेक वडाकडे जायचा. ती आईने आता तयार होतात आणि वाना हे तयार करून ठेवलेली असत. चला तर मग आता काकीची तयारी झाली आणि काकी आपले वाना भरता ताटात. ही आई भरून गेली आणि आई आता तयारी केली आहे. तर काकीची तयारी झाल्यावर आणि आईची तयारी झाल्यावर आपण जाऊया वटपौर्णिमेक.
ओ सासू
चला तर म्हणजे फायनली हे बघा काकी आणि आई तयार झालेले असत आणि मी ह्या सगळ्यांबरोबर जातो आता वडाच्या तिकडे वटपौर्णिमेला.
घेतला ना सगळा.
आता बाकीची वाडीतली सगळी माणसं येतात. आजी ह्या घरात मागे आपल्या आजी तिकडे आजी राहते, काल बघितलेलं असते.
नको ह्या माझ्या घेतली.
आणि त्या साईडला त्या घरात आपले गणूदादा वगैरे खूप जण असतात, ती पण येतली आता. चला तर मग सगळी इलारच भेटाया मस्तपैकी. बघितलंय सगळी माणसं इली आहेत, घराच्या बाहेर पडली.
अरे आजी, आता आजीकडे जायचं चला मला.
अले ले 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 ले
या राहुल काका आला हो.
गपल्या. अले लपत घ्या का? काय विसरलं काय माका?
चला चला ना, येतो आहे, येते येते.
विचारलं काय माका? विचारलं काय माका? अले ले ले लाजतं बघ कसा.
काय समजायचं नाही.
ए माऊ या
बघ बाय परी. ए तरवा काढू किलो आता.
झालं. तुला आजीकडे जाऊ आता.
तरव तरवा काढू घेऊ काय आता आयाकडे मग
आता वाईट 5 मिनिटं लिफ्ट चालला मग काय बोलत.
थोडा वेळ होता.
ही काय आई बनली तुझी.
येतो ना तरवा काढू. तुम्ही कधी दिलास?
तर लाजली आहे ती.
बरं होय.
ली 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 पल्या पल्या ए आले.
राहुल काका, राहुल काका. कोणता
चला, फायनली सगळी मंडळी इली आहे बघा. आपली मागे थोडी आहेत, पुढे थोडी आहेत चालली आणि बाबा आता सायलीक पोचून इलेले आहेत. काय वातावरण झालं बघा, खतरनाक एकदम. मी चाललंय व्हिडिओ करूक. तर मित्रांनो, आता आपण पोचलो वडाकडे आणि इकडे वटसावित्रीची पूजा आता सुरू होतली आहे. वटपौर्णिमेचं पूजन सुरू करण्याच्या आधी आपल्या आजीन खाली शेणान सारवून घेतल्या आणि त्यावर रांगोळी काढून घेतल्या आणि तसाच बाकीची महिला मंडळ वगैरे सगळी इकडे जमा झालेली होती. त्याचबरोबर पूजेची सुरुवात सुद्धा झाली. या ठिकाणी वाना लावणे, वाना देणे, बत्ती लावणे वगैरे सगळे पूजेची तयारी सुरू होती. प्रत्येक जण पाळी पाळीने येऊन या वडाची पूजा करीत होते. वटवृक्षाची पूजा झाल्यावर आता सर्वजण वडाकडे आपल्या सुखी संसारासाठी गारणं घालतात. चला तर मंडळी, आता आपण फायनली झालेली आहे Vatpaurnima आणि बघितलाच तुम्ही कसं झालं आता आमच्याकडची Vatpaurnima. आणि आता फायनली घराकडे येलो आणि वाजत किती येईल माझा सांगतो तुम्हाला. 2 वाजून 47 मिनटं झाली आहेत बघा. माझ्याकडे फोन हा. 2 वाजून 47 मिनटं झाली आहेत आणि आता जेवचा, जेवण वगैरे मस्तपैकी नंतर संध्याकाळी भेटूया. तर मंडळी, आता झाली आज संध्याकाळ आणि म्हटलं संध्याकाळ जरा आपण फिराया वाडीत असा. तर आज तसं काय जास्त करणार, कारण आज Vatpaurnima झाली आणि आता वाडीत फिरतोय मी मस्तपैकी. आपण जाऊया आपल्या मधू काकांच्या घराकडे जाऊया, ते असतले. आणि वातावरण बघा, संध्याकाळचे 5 वाजून गेले, 5:15 झालेत. काय मस्त वातावरण झालं बघा. तर मंडळी, आता आपण चाललो मधुकांकडे आणि आपल्या वाटेत हे सती मंदिर लागता आणि सती मंदिरमध्ये जाऊया आपण. छोटंसं मंदिर असं आहे आणि त्या मंदिरात जाऊन पाया वगैरे पडून आता पुढे आपण मधुकांकडे जाऊया. चला तर मित्रांनो, आज खूप मजा केलो. आज थोडंफार बघा तुमका दाखवले Vatpaurnima वगैरे कसा असतं. आजचा ब्लॉग छोटा आहे, त्याच्यामुळे लवकर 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 थोडाफार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी Vatpaurnima होते त्यामुळे. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू नको. भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.